नमस्कार, लोकवादी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण जेऊर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील यात्रा, छबीना, सोंग आणि आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाची माहिती घेणार आहोत. श्री क्षेत्र जेऊर गाव हे नीरा नदीच्या काठावर वसले आहे. तसेच हे गाव पुणे जिल्ह्यातील व पुरंदर तालुक्यातील काठावरील गाव आहे. गावाच्या पश्चिमेस श्री क्षेत्र वीर श्रीनाथ म्हस्कोबा महाराज व जोगेश्वरी यांचे जागृत देवस्थान आहे. तसेच उत्तरेस भव्य सह्याद्रीच्या पर्वतरांगेवर श्री मार्तंड भैरव खंडोबाचे भव्य मंदिर आहे. जेऊर गावापासून हे अंतर फक्त 23 किलोमीटर आहे. जेऊर गावच्या दक्षिणेस नीरा नदीच्या पलीकडे सातारा जिल्हा आहे. श्री क्षेत्र अंदोरी गाव आहे. या गावात श्री संत तुकामाई बुवासाहेब महाराज यांची जागृत समाधी आहे. तर त्यांच्याजवळच श्री शंकर महाराज यांचे भव्य दिव्य असे समाधी मंदिर आहे. या मंदिरास श्री बुवासाहेब महाराजांचा मठ या नावाने प्रसिद्ध आहे. तसेच श्री क्षेत्र त्रिपुटीस समाधीस असलेले श्री संत परब्रह्म गोपालनाथ स्वामी महाराज यांचे वास्तव्य याच पंचक्रोशीत होते. त्यामध्ये प्रामुख्याने नीरा वाठार, अंदोरी, जेऊर या गावात आजही श्री गोपालनाथ महाराजांचा उत्सव साजरा केला जातो. जेऊर गावात श्री गोपालनाथ स्वामी महाराजांची दोन मंदिरे आहेत. ज्या ठिकाणी महाराज साधना करायचे त्या ठिकाणी पादुका मंदिर व गावात मूर्ती मंदिर आहे. गोपालनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जेऊर भूमीमध्ये पूर्वीपासूनच धार्मिक परंपरेचा वारसा लाभलेला आहे. गावामध्ये पाच संप्रदाय असून सर्व धार्मिक कार्यक्रम एकत्रित केले जातात. त्यामध्ये ओम श्री आदिनाथ संप्रदाय, श्री दत्त संप्रदाय, वारकरी संप्रदाय, इंचगिरी संप्रदाय आणि अनंत संप्रदाय असे संप्रदाय आहेत. जेऊर गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ आहे. गावामध्ये गावदेवतेचा उत्सव म्हणजे या गावची यात्रा. श्री काशीखंडाचे दैवत श्री काळभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांच्या यात्रेची सुरुवात देवाच्या हळदीने होते. चैत्र कृष्ण सप्तमीला देवाचे हळद व चैत्र कृष्ण अष्टमीला श्री काळभैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. देवाचा विवाह लावण्यासाठी गावचे परंपरागत मानकरी येतात. त्यापैकी पाटीलकीचा मान धुमाळ, चांगळे व तांबे या बंधूंना आहे. तसेच या गावचे श्री मोरप्पा शेठ गाडवे म्हणजेच काका हलवाई हे याच गावचे सदग्रस्त होते. त्यांचे वंश परंपरागत कुटुंबीय यावेळी उपस्थित राहतात. त्यानंतर चैत्र अमावस्या या दिवशी सायंकाळी 5 वाजल्यापासून ग्रामस्थ तसेच पाहुण्यांचे देवाला दंडवत सुरू होते. श्रीनाथांच्या दर्शनासाठी लोकांची गर्दी होते. श्रीनाथांची अलंकार पूजा केलेली असते. तसेच बाहेरील सभामंडपात पालखी दर्शनासाठी ठेवलेली असते.
रात्री 8 वाजल्यानंतर श्रीनाथांच्या छबिन्याला सुरुवात होते. गुलालाची उधळण, त्यातून श्रीनाथांचा जयघोष, सवाई सर्जाचं चांगभलं, श्रीनाथसाहेबाचं चांगभलं या जयघोषात छबिनाला सुरुवात होते. देवाच्या हळदी लागल्यापासून ते यात्राची सांगता होईपर्यंत श्रीनाथांची शासनकाठी उभी ठेवली जाते. यात्रा कालावधीत दीपमाळ अखंड तेवत ठेवली जाते. छबिन्यासोबत श्रीनाथांची पालखी निघते. पालखीला खांदेकरी म्हणून भोई समाज असतात. श्रीनाथांची पालखीची सेवा करण्यासाठी तारू भोई यांना 50 एकर जमीन पिकवण्यासाठी इनाम दिलेला आहे. श्रीनाथांची छत्री अब्दागिरीला नाभिक समाजातील तावरे असतात. श्रीनाथांची ज्योत घेण्यासाठी चर्मकार भोसले परिवार असतो. छबिना व पालखी लवाजम्यासह मंदिरा प्रदक्षिणा करून पालखी गावात जाते. श्री महादेव मंदिरापासून श्री हनुमान व श्री शनी महाराज मुंजोबापासून पालखी ब्राह्मण वाड्या समोर जाते. गावातून पुन्हा पालखी मंदिरासमोरून श्री गणेश मंदिरापासून पालखी धुमाळांच्या पाटील वाड्याकडे जाते व परत माघारी येऊन मंदिर प्रदक्षिणा करून पालखी मंदिरात येते. छबिन्याला सुरुवात झाल्यापासून ते छबिन्याची सांगता होईपर्यंत बाहेरून आलेले ढोल लेझिम तसेच मलखांब खेळ, छबिना यांचा खेळ सुरू असतो. छबिन्याची सांगता झाल्यानंतर रात्री 12:30 वाजता श्रीनाथांची व सोंगांची मुखवट्यांची आरती होते व सोंगांना प्रारंभ होतो. झाडूवाल्याचे सोंग, प्रबोधन ग्राम स्वच्छता अभियान. गणरायाची स्वारी हे सोंग गावचे देशपांडे घेतात. कंजारीचे सोंग, प्रबोधन समूह एकता.
नाही परत पैसे द्यावे लागतात. त्यापेक्षा आमची मुलंच आपल्या पैसे सांभाळून ठेवा, म्हणजे कंजाटीचा त्रास तुम्हाला मुली काय नाही.
रामायण महाभारत, शिवपार्वती, अस्वल मदारी, येड्यांची जत्रा, देऊळवाले, एडी सकरात, श्री नवनाथ, श्री छत्रपती शिवाजी महाराज, वासुदेव, पिंगळा, नर्तका, श्री संत ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळा, होडीचे सोंग, देवदानव भेट व इतर सोंगे होऊन सोंगाची सांगता होते. ही सर्व सोंग पारंपरिक पद्धतीने घेतले जातात. पूर्वी जे सोंग पंजोबा आजोबा घेत असत ते आता त्यांचा मुलगा, नातू, पंतू घेतात. पहाटे 4:30 वाजेपर्यंत या पारंपरिक सोंगांची सांगता होते.
सोंगाच्या कार्यक्रमाच्या अगोदर विविध कसरती, लेझिम, दांडपट्टा, तलवारबाजी अशा अनेक कार्यक्रम आयोजित केलेले असतात.
उभे असतील त्यांना एक विनंती आहे, पुन्हा एकदा विनंती करतो.
सुनंदा राजेंद्र थोरात, वाघापूर गावच्या माजी सरपंच आणि आपल्या जेऊर गावच्या कन्या यांच्याकडून या खेळासाठी 100 रुपये बक्षीस आलेले. पुन्हा एकदा राजेंद्र थोरात, जेऊर गावच्या कन्या आणि माझं वाघापूर गावच्या माजी सरपंच. लत्तरवाडीचे खेळगाडी लहान मुलांना आपल्याला विनंती की आपला गदा आणि ताट संपवायचा आहे लगेच. यानंतर जय मल्हार. जय मल्हार प्रसन्न भवन. टाळ्या वाजवून या मुलीचं कौतुक करा. रस्त्यावर उभं राहून ही मुलगी.
रानकडवाडी याचप्रमाणे खेळ आपला खेळ 5 मिनिटात संपवायचा. 5च मिनिटं आहेत आपल्याला अजून. आपली कला दाखवा, लवकर दाखवा, 5 मिनिटात. हे आपल्या पुरंदर शेजारी थोडं.